हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी स्वाती पवार माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर मैत्रिणींना खूप छान मला रिस्पॉन्स देत आहात तुम्ही. तसंच मी तुम्हाला आधी पण बोलले होते की तुमच्यासोबत अजून एक रांगोळीचा प्रकार म्हणजे शेअर करीन. तर सॉरी, मला ती रांगोळी तुमच्यापर्यंत पोहोचवायला किंवा तुम्हाला त्याबद्दल काहीतरी इन्फॉर्मेशन देण्यासाठी खूप उशीर झाला ॲक्च्युली. तर तुम्हाला तर माहितीच आहे गणपती बाप्पा आलेले आहेत, तर सर्वांच्या घरी गणपती बाप्पा असतात. माझ्याही घरी गणपती बाप्पा आल्या कारणाने धावपळीच्या याच्यामुळे मला ते वेळ भेटला नाही तुमच्यासोबत सर्व शेअर करायला. कसं असतं ना, एक व्हिडिओ बनवायला पण खूप वेळ लागतो, तर त्याच्यामुळं खरंच सॉरी. आणि हो, तर आपण जे रांगोळीचे प्रकार म्हणजे पहिल्यावाला जे आपण पाहत होतो तर त्याला मॅट असं बोलतात, रंगोली मॅट, ठीक आहे. ते लाईटीवरती लाईट यूज होते त्याला, तर ते लाईटीवरती बनतं, तेही आपण पाहणार आहोत. ते काय बंद करणार नाही, ते पण बंद नाही होणार. त्याचे खूप प्रकार आणि खूप डिझाईन्समध्ये आपण ते पाहणार आहोत, ते तर विषयच नाही अजिबात, ठीक आहे. असं समजू नका की मी ते दोन तीन तुम्हाला डिझाईन दाखवले आणि बंद केले, नाही नाही, ते मी स्वतः माझ्या शॉपमध्ये विकते, बनवते आणि ते कधी बंद होणार नाही, माझ्याकडून कधीच बंद होणार नाही. हा, तुमच्यापर्यंत व्हिडिओ यायला कधीतरी एखाद्या वेळेस येणार नाही, दोन तीन दिवस तरी येणार नाही, पण फार काळ तर असं होणार नाही. मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करणार. आणि सध्या असं होतंय सणावाराच्या याच्यामुळे मला वेळ भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो दुसरा प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करणार होते रांगोळीचा, तर ते एक रिअल रांगोळीपासून बनतं, ते तुम्हाला काय आणि कसं त्याचे सर्व तुम्हाला मी ना पुढे सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी सर्व तुम्हाला काय त्याच्यासाठी साहित्य लागतंय ना त्याबद्दल आज तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे, ठीक आहे. जे एक एक साहित्य लागतं ना ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये, पूर्ण व्हिडिओ वॉच करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हे सर्व विक्री कशी करायची, तयार कसं करायचं, कुठे विकू शकतो, कुठल्या ठिकाणी आपण याला जास्तीत जास्त विकू शकतो, हे सर्व गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता तुम्ही म्हणता की तुम्ही काय नवीन शिकवणार, तर तसं काही नाही आहे. तर मी एक म्हणजे माझं एक माझं स्वतःचं पार्लर असल्या कारणाने माझ्या पार्लरमध्ये पार्लर सोडून पार्लरचं ते क्लायंट असतात असतात पण पार्लर सोडून इतर कुठल्या गोष्टी माझ्याकडून जास्तीत जास्त विकल्या जातील आणि कुठल्या गोष्टीने मला जास्तीत जास्त फायदा होणार आहे, किंवा माझ्या पार्लरमध्ये लेडीजचा जास्त वावर आहे, माझ्या तिथे जास्तीत जास्त लेडीजच असतात, जेंट्सचा बिलकुल संबंध येत नाही, ठीक आहे. तर लेडीज पार्लर असल्या कारणाने लेडीज आल्या की माझ्या शॉपमध्ये जी पण वस्तू दिसणार तर त्या त्या नक्कीच विचारणार, घेणार. भले त्या आज नको घेऊ दे, त्या फक्त आज माझ्याकडं त्यांचं पार्लरचं काम करायला येऊ द्या, किंवा नेक्स्ट टाइम आल्यावर त्या नक्की घेणार, किंवा एक दोन जणीला सांगणार की हां ह्या पार्लरमध्ये नुसतं म्हणजे पार्लरचंच नाही, आयब्रो वगैरे हेअरकट वगैरे तर नाहीच, पण ते तर आहेच, पण तुम्हाला तिथे रांगोळ्या सुद्धा विकत घेता येतील किंवा तिथं खूप छान कलेक्शन आहे असं.
तर मी काय रांगोळ्या बंद करणार नाही आहे, हे सर्व चालूच राहणार आहे. तर जी रांगोळी मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे त्याचे खूप सारे व्हिडिओ यूट्यूबला अपलोड आहे, पण माझ्या माझ्याकडं जे थोडंसं नॉलेज आहे तेच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. चला,
तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये बोलले होते लास्ट टाईम की लास्ट जो व्हिडिओ आपला रंगोली मॅटचा झाला होता त्यामध्येच मी तुम्हाला बोलले होते की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अजून एक रंगोलीचा प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर हो, ही तीच रांगोळी आहे, रिअल रांगोळी. आणि अशी इथं दोन याच्यामध्ये मी ठेवली आहे, आपल्याला फक्त रेड कलर आणि एक ग्रीन कलर अशा याच्यामध्ये आपण सध्या बनवत होतो, म्हणजे मी स्वतः तयार करते आहे. तर ते तुम्हाला दाखवते. आणि असा एक मोठा न्यूजपेपर खाली अंथरायचा जेणेकरून ती रांगोळी सगळीकडे होत नाही. ठीक आहे, रायटिंग पॅड लागतो कारण की आपण इथे जे आपलं ओ एच पी शीट आहे ना ती इकडं तिकडं होऊ नये पेपरवरून, म्हणून आपल्याला इथं रायटिंग पॅडची खूप गरज आहे, फिक्स आणि फिट बसतं त्याच्यासाठी. तर मी इथं अशा प्रकारे ना ओ एच पी शीट घेतली आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर ती ए फोर साईजमध्ये आहे आणि त्याच्या खाली हे ठेवलं आहे, प्रिंट करून एक ठेवली आहे डिझाईन. तर ती प्रिंट कशी करायची ते पण तुम्हाला सांगते, व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. तर ही एक शीट वरती ठेवली आहे आणि त्याच्या खाली तुम्ही पाहताय, एका हाताने काढते मी, त्याच्यामुळे काढता येत नाही आहे. तर त्याच्या खाली मी एक प्रिंट करून घेतली, ती पाच रुपयाला आपल्याला पडती. गुगलवरती सर्च करायचं आहे, सगळ्यात सिम्पल गुगलवरती सर्च करायचं आहे design rangoli design black and white print असं गुगलवर सर्च केलं की तुम्हाला सगळ्या प्रकारचे फुलं किंवा फळं किंवा तुम्हाला ज्याचं ड्रॉइंग करायचं आहे ना ते सगळं मिळून जातं. तर ते असं हे करायचं, डाउनलोड करायचं किंवा प्रत्येक वेळ डाउनलोड होत नाही तर काय करायचं, स्क्रीनशॉट घ्यायचा, मी पण स्क्रीनशॉटच घेते, तो घ्यायचा आणि क्रॉप करून व्यवस्थित कॉम्प्युटरवाल्याकडं तो व्हॉट्सअपला टाकायचा आणि त्यांच्याकडून ती प्रिंट घ्यायची, पाच रुपये लागतात. ठीक आहे, तरी ओ एच पी शीट आहे ती दहा रुपयाला येते, तुमच्या तिकडे कितीला येते माहीत नाही, तरी इथे ती दहा रुपयाला भेटती ए फोर साईजमध्ये. आणि ही जी प्रिंट केली आहे ती पाच रुपयाला भेटती, म्हणजे किती झाले पंधरा रुपये. आणि रांगोळी आपली घरामध्ये असती, प्रत्येकाच्या घरामध्ये रांगोळ्या ह्या असतातच. माझ्याकडं तर खूप मोठा स्टॉक आहे रांगोळीचा, कारण की मला खूप रांगोळी जास्तीत जास्त लागते, कलर तर खूप जास्तीत जास्त लागतात त्याच्यासाठी. तर इथे मी अशा चार पाच घेतले आहे तुम्हाला दाखवायला, तर तुम्हाला समजलंच असेल. त्याच्या बॅक साईडने एक पेपर येतो, बटर पेपरसारखं असतं, त्याला चिपकलेलं असतं, ते पण त्याचा पण यूज होतो, म्हणजे त्याच्यावरती रांगोळी दिसते ॲक्च्युली, त्याच्यामुळे त्याचा उपयोग होतो. तर इथे असं हे घेतलं आहे सर्व, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही. ही कशा प्रकारे करायची लवकरच आपण पाहणार आहोत डिटेलमध्ये. तर आता हे मी तुम्हाला दाखवते काढून, पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारेच डाउनलोड करायची आहे आणि आपल्याला ही फक्त मी तुम्हाला दाखवलं ना, कुठल्याही एका पेनाने आपण ती अशी व्यवस्थित ट्रेस करून घ्यायची आहे ओ एच पी शीटवरती. ठीक आहे, इथे पावलं पण आहेत, ते नंतर मी तुम्हाला शिकवलंच किंवा दाखवल. आणि इथे थोडंसं पाणी घेतलं आहे, पाणी लागतंय आपल्याला त्याच्यामध्ये ग्लू मिक्स करायला, फॅब्रिक ग्लू मिक्स करायला पाणी थोडं पन्नास टक्के फॅब्रिक ग्लू आणि पन्नास टक्के पाणी असं दोन्ही आपल्याला इक्वल सेम हे करायचं आहे. तर ही अशा प्रकारे मी फेविकॉल घेऊन आलेली आहे, ते साठ रुपयाचा आहे. तर हाच आपल्याला त्याच्यामध्ये थोडा मिक्स करायचा, थोडं पाणी मिक्स करायचं, ठीक आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला हे सर्व गोष्टी हे करायच्या आहेत. मी तुम्हाला व्हिडिओ हा आधी शूट केला होता घरी आणि नंतर मग म्हटलं तुम्हाला दाखवावं त्याच्यासाठी. आणि एक मोठा रेड कलरचा मार्कल आणि एक छोटा ब्लॅक कलरचा असा घेतला आहे. तर तुम्ही हे सर्व सामान सगळ्यात आधी म्हणजे घरातलं भरपूर सामान आपलं यूज होतं, छोट्या छोट्या वाट्या म्हणा किंवा रांगोळी तर घरीच असतेच, रायटिंग पॅड मुलांचा असतो, ठीक आहे. तर इथं छोटंसं भा एक छोटंसं आहे जेणेकरून ते खराब जरी झालं तरी चालतंय. तर ते घेतलं आहे मिक्स करायला, फॅब्रिक ग्लू आणि पाणी मिक्स करून घ्यायला. आणि इथे कलर्स घेतलेत मी हे असे जे कलर्स लागतात आपल्याला बॉर्डर करण्यासाठी, म्हणजे कुठल्या पण कलरचे घेऊ शकतात, सगळेच लागतात छान असं दिसण्यासाठी. तर इथे ग्रीन आणि पिंक वगैरे जरासा लाईट आणि व्हाईट आणि ब्लॅक असे चार घेतले आहेत. तर तुम्ही कुठल्याही म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट तर कंपल्सरी लागणारच आहे आपल्याला, ठीक आहे. सोनेरी कलर हा एक घेऊन ठेवायचा, सोनेरी असतो ना सोन्यासारखा, खूप सुंदर दिसतो. एक आपण रांगोळी टाकली ना पिवळ्या कलरची, त्याच्यावरून शेडिंग करायला खूप सुंदर दिसतं त्याच्यासाठी. आणि अशा वाट्या घेऊ शकता तुम्ही रांगोळी ठेवायला. आणि असं सर्व सामान लागतं, तुम्ही पाहू शकता. सगळं हे असं व्यवस्थित घेऊन ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपण एकदा बसलो ना रांगोळी काढायला की खूप छान असं रांगोळी आपल्याला काढता येते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा. तुम्हाला ही रांगोळी जर आपल्याला शिकायची असेल, पाहायची असेल तर मला जास्तीत जास्त कमेंट करा, तर मी नक्कीच तुम्हाला डिटेलमध्ये शिकवेल किंवा लाईव्हसुद्धा घेईल मी याचं. आणि ते सुद्धा रांगोळी आपली जी रंगोली मॅट आहे ती पण बंद होणार नाही, तर ती पण आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही इथं माझ्या रांगोळ्या किती आहेत, अशा प्रकारे बांधून ठेवल्या, जशा लागतात तशा मी वाटीमध्ये घेते. आणि अजून एवढं सामान लागतं तर तुम्ही पाहू शकता. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ब्रश खूप महत्त्वाचे आहे त्याच्यासाठी. झिरोपासून तर ते आपल्याला ब्रश घ्यायचे आहेत. तर ब्रश कुठले घ्यायचे तर इथे बघा माझे मेकअपचे जे आय आईजसाठी वापरले जातात, आय मेकअपसाठी माझे ब्रशेस आहेत जे मी खूप सुरुवातीला मिशोवरून घेतले होते, तर त्याचा मी आता वापर करत नाही, त्याच्यामुळं मी तो याच्यामध्ये वापर करते. तर हा जो आहे तो खूप प्रोफेशनल असा एक ब्रश आहे, आयलाइनर म्हणून तुम्ही वाचू शकता, तिथे पहा दिसतंय. तर तो खूप बारीक आहे, तर मला याच्यापेक्षा वेगळा नाही योग्य वाटत म्हणून मी हा घेतला आहे. आणि जास्तीत जास्त तो यूज करत नाही, माझे आयलाइनर वेगळे असतात, तर त्याच्यासाठी हे यूज यूज करते. तर तुमच्याकडे नसणार आहे हे तर तुम्ही प्रॉपर ड्रॉइंगचेच ब्रश घ्या, माझ्याकडे आहेत त्याच्यामुळं मी तुम्हाला म्हटलं ना जास्तीत जास्त घरातूनच सामान मी घेतलं आहे, जा जास्त काय खर्च नाही आहे. आणि जसं रंगोली मॅटला जास्तीत जास्त खर्च येतो बऱ्यापैकी हजाराच्या आतमध्ये म्हणा, तर ह्या रंगोलीला काहीच खर्च नाही आहे. तसं पाहिलं तर सगळ्या वस्तू जवळपास घरातल्याच आहेत, फक्त तुम्हाला ग्लू फॅब्रिक ग्लू साठ रुपयाचं एकदा घेतलं की बस ते, आणि हे कलर्स घ्यायचे आहे. आणि ही जी प्रिंट भेटती प्रत्येक वेळेस तुम्ही प्रिंटच करायला पाहिजे असं पण काही नाही आहे, ते क तुम्ही त्याचे पैसे कसे वाचवू शकता ते पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ती गोष्ट तुमच्यासोबत सिक्रेट आहे, ते शेअर करणार आहे. प्रत्येक वेळेसच तुम्ही जाऊन पैसे घालून प्रिंट करून घेऊन यायची गरज नाही आहे. किंवा खूप खेड्यामध्ये जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तिथं प्रिंटर नसतं, लाईट नसती किंवा झेरॉक्सचं मशीन नसतं, तर त्यावेळेस तुम्ही काय करू शकता ते त्याची आयडिया मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आर्यनला ड्रॉइंगची खूप आवड असल्याकारणाने त्यालाच करायला देत असते मी असं छोटे मोठे कामं. <laughs> तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा.